अहो, ही वड्याचं पात्र आहे एवढं मोठं, जसं आहे नदीसारखं. कसं आहे पाण्यात ही जरा बांधारा फुटला, कारण पाणी स्पीड लय होतं, पाणी लय आलं, घर पण त्यावेळेस लय गेली.
पाण्यात गेलं भाऊ. लय पाणी आलं का?
मग त्याला आता 5-7 वर्ष झाली. तर बघा हे असं पात्र बघा एवढं मोठं तिथून पडलं आहे ते खाली बारका फुलं गावात जायला तिकडून पाटील वस्तीवरून.
सगळं पडलंय बघा मोर.
आता हे बघा समोरची बाजू अशी. हा, बघा कसं दिसतंय वातावरण मस्तपैकी. कसं आहे, पण पाणी आटलंय आता थोडं थोडं आहे कुठंतरी डबऱ्याने. आता जाता विहीर आहे एक इथं वर कोसमाडला जाताना किती मोठी विहीर आहे बघा.
किती मोठी विहीर आहे.
अहो, ही जुन्या मोठा हे बसवायचं अजून तसंच हल्लं नाही. आता हे बघा, ही आता झाड पहिले खोली मोटर घर होतं तिथं खाली, आता पाडलंय ती.
तिकडे एक खोली आहे कशाची.
अहो, एवढा ह्याचा आकार आहे बघा असा. अहो, हे पायऱ्या पायऱ्या पहिल्या बांधलेल्या पायऱ्या असं पायऱ्या मग मजबूत आहे त्या पायऱ्या.
किती मोठी आहे. जाऊ का मी? मजबूत असतील या पायऱ्या हो.
आणि हवा पाणी नुसतं काचगत पाणी आहे बघा खाली नुसतं. हो दिसतंय का कसं आहे, एवढी हाईट आहे विहिरीची. हा
बघितलं तर डोळे फिरायला लागलं बाया.
बघा ही जे गहू दिसतोय का आता, ही किती लांब आहे बघा गव्हाची पट्टी.
तिथून तिथून लांबडी पट्टी आहे बघा ही.
ही बघा गहू, पण हे आपला नाही बरं का, <laughs> दुसऱ्याचा गहू आहे.
<laughs>
पण गहू कसा आला बघा शेतकरी, एक नंबर गहू आलाय. आता यंदा गव्हाची म्हणजे काय कमतरता पडायला वाटत नाही, म्हणजे बऱ्याच जागेला गहू आहे. तर गहू जे आहे ते आपला नाही गहू दाखवला नुसता.
तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं?
हां, काय वातावरण आहे बघा मित्रांनो, कुठवर गहू दिसतोय असा.
लय भारी वाटतंय. आणि हे कसं आहे माहिती का, तिथं मोर पण लय होता आहे का नाही? तर मोर हा ही
हां, मोर आहे तर पहिलं आम्ही राहायचो लहानपणी, दुसरी तिसरीला असताना इकडे राहायचो आम्ही, म्हणजे आमचं वडील.
आता कुठे गेलं मोर?
आता काय सगळे झाडावून कमी झाले म्हणून आता असतील इकडे तिकडे कुठंतरी संध्याकाळी येत असतील. तर इथं इकडं वस्ती आहे लांब खाली, तिकडं पहिलं म्हणजे आमचं वडील राहायचं म्हणून आम्ही इकडं दुसरी तिसरीला इथनं गावात चालत जायचो पहिलं.
कसलं वातावरण वाटतंय, फ्रेश असं वातावरण वाटतंय बघा सगळं असं.
अहो असं हां, पहिलं लय दिवसापूर्वी लहानपणी.
पहिलं बगळ कोंबड्या कशा चरायला लागले ते आहे का?
ऊस आहे रानात गहू टाकलाय, त्या गव्हात असं पांद्याचं ते कोंबड्या चरते ह्यात.
हा,
कसं आहे कोंबड्या बगळं कसं आहे
रानातलं वातावरणच वेगळं असतंय खरं, आणि भारी वाटतंय या.
ते तेव्हा इचून काय त्यातलं किडपण
हम्म, आहे का? बारकं काळं कोळचं सुद्धा बसले ते बघा.
कोळसा कोंबड्या बगळं.
कोंबड. मराठी शाळा आहे बघा, आहे का?
मराठी शाळा आहे, माडी वस्ती मराठी शाळा.
आम्ही एवढ्या लांब कामाला येतो पहिलं चालत.
हा, मराठी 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 शाळा आहे माडी वस्ती
हा मग काय चालत येत होती का नव्हती कामाला मी एवढ्या लांब?
काय तर पहिलं त्याला लय दिवस झाले. बरं तर चला आता जवळजवळ आलोय आपण आता घरापाशी.
लई दिवस झालं पण येतच होती ना मी.
त्याची मावशी आमची मामी, हा आहे का नाही, बरोबर आहे का?
हा मग काय तर. हा
जाऊया बघूया आता तिथलं वातावरण कसं आहे रानात. लय दिवस झालं की आता आपण कधी लय दिवस झालं तिकडं आलो नाही, आपण जाऊया तिकडं.
चला, हे माळाचं वातावरण आहे बघा सगळं असं.
हा
सगळं.
ही वानसळी झाडी आहे,
हा, तिथं पक्षी आहेत का? हा, जुनं होय, जुनं.
इकडं सासूबाईच्या रानात इकडं आता. हा, पटांगणाला इकडं रानात आहे बाबा, इकडं निवांत असते बा वातावरण. इकडं बा गुरं बिरं बांधले ते इकडं.
बसा आता तुम्ही इथं, मी चालली आता.
होय होय, जाऊ आता. आईची वड तुम्हाला लागणारच की. होय, ही मसर आता घरी. इकडं काहीतरी मकावान टाकलंय, मका आहे इकडं, गिनी गोला आहे खाली, तिकडं काहीतरी लावलाय गहू बिहू. आता काय एवढ्या लांब काय जायचं नाही, तर चला. बसले आता हे मामाच्या गावात जायची तयारी चालू आहे वाटतं. होय, बर बर बर. तर रानातला म्हशीचा दूध, मग दुधाचा चहा म्हणजे एक नंबर असतोय बघा, गरगरीत चहा असतोय.
गरगरीत.
तलपच जाते बघा चहा प्यायल्यावर आता.
तलपच जाते बघा, नुसती तलपच.
तलपच चहा जाते.
मग असं झाकून ठेवायचं बघा.
झाकून ठेवावं लागतंय इथं रानात.
हा, मांजरं लय आहे की.
मांजर लय रानात इकडं ताप देत, मग झाकून ठेवायचं, चहा करायचा, जमतंय बस.
जमलंय जमलंय सासू जावाया.
हा
मग काय तर नंतर राखून ठेवावं लागतंय घरात.
हा, तर मग मग मामा तर पहिलं दाखवले आलेल्या हो बाई.
सासूबाईला दाखवून आम्हाला नाही होय.
मग आता येत आता गरगरी दुधात चहा प्यायचा आणि मस्तपैकी आता जायचं गावात. हे लय दिवसाची इच्छा ही जी बी व्हायची, रानात रानात जायचंय, रानात जायचंय.
मग जाऊ, कोथमीर हाय, कोथमीर बिथमीर आणू लसणात थोडी.
बर बर, चालतंय चालतंय, बर बर, एकच नंबर बेत झाला बा. मग मायले की कुठं चाललाय?
चाललंय रानात.
रानात न्यायचा आनंद, जावायला जावायला हाणू नका तिकडे नेऊन रानात.
नाही नाही, लसूण बघाय चाललोय, लसूण बघाय.
बर, नाहीतर म्हणायचं जावाय तर चला गावला ह्यांना मारा आता राहायचं धपको.
अहो, पर लसणावर रोगच पडतोय व.
होय, आता बघूया आता कसा आहे रोग, काय झालंय.
तो का अशी मग तो का तिकडे मका हाय बघा, तो का तिकडे कालवान आहे.
खाली लांबपर्यंत आहे, लांबपर्यंत असं आहे जाडेपर्यंत.
हा, लय लांब पर्यंत आहे. आता लसणाकडे जाऊ.
अरे इकडं आहे काय लसूण?
चला इकडे लसूण कुठं
हा.
अरे इथं लसूण आहे, बघूया.
आहे बघा, चला.
म्हणजे परत आपलं न्यायला बरं झालं.
हा, तुम्ही आयत्यावर लागला काय पाय पसरा इथं लगेच.
न्यायला बरं झालं. नाही, तवा बी या लसूण घेऊन जाऊ.
जाऊ हा
हा. सासूचा हाय, लेकीला बी काय नाही करती.
सास हा मग काय.
गाजर गाजर बिजर.
हा, हा, हे का बघा बटाटी.
आंबा लसणावर रोग पडलाय कुठला तरी, काय आपल्याला काय शेतकरी नसणे आपल्याला काय कळत नाही.
बघा अशी बटाटी लागली ती या.
हा, हे बघा, ही बटाटे झाड, बटाटे बी निघायला लागले ते आता.
हाय का बटाटी बघा. हा, आता बारकी आहे ती बघा, मोठी झाल्यावर काढायची.
बारकी आहे ती, मोठी झाल्यावर नेऊया.
ती बटाटीच आहे ती सगळी.
बटाटे झाडं लावली ती बघा रोप. त्यातनं कोथमीर घ्या आता, नुसती कोथमीर बी नाही, काय तर द्या दुसरं.
काढ कोथिंबीर हिरवी हिरवी.
हो
दुसरं काय तुम्हाला द्यायचंय?
तुम्ही बरं लगे ह्याच्यावर हे झाला होती.
मग कोथमिरीचा वास.
लोक असं खातोय बघा मोर, लोक असं पाला खातोय.
पाला खाते मोर का इकडं मोर येऊन खात्यात बघा कोथिंबीर.
लय मोर आहे ते इकडं.
इकडं लय मोर आहे ते, पण आता नाही तर दिसत.
मोरानं मोर लसूण खातो, हरभरा खातो, शेंगा खातो, सगळं मिरच्या देखील मोर खाते ते.
खाते सगळं. <laughs> सगळं. आता कसं आहे ते
हा.
पक्षीच आहे, पक्षी आहे ते, त्यामुळे त्यांना काय म्हणता येत नाही. खाऊ द्यायचं, खाल्लं तरी आता काय नाही. पण एक नंबर असं म्हणजे मोर आहे तिकडं.
काय करायचं मग आता? हे मोरानं खाल्लंय बघ की पाला.
हां, पाहिलं मोर येते तिकडं लय, पण आता काय दिसत नाही.
होय. लय मोर आहे.
तर संध्याकाळी आवाज येतो त्यांचा वरडल्याला इकडं सकाळचं.
हा, संध्याकाळचं सकाळचं.
हे बघा इकडं झाडी आहे, त्या झाडीतनं मोर आहे तिकडं असं.
मग गाडीतनं गाडीतनं.
घरापाशी येत होतं मावशी.
होय.
इथं घरापाशी बी येते संध्याकाळ सकाळ.
आणि लांडगं तर खेळून जातात रात.
आता इथं झाडी असल्यामुळं लांडगं पण आहे इथं.
मग काय तर. हा.
म्हणलं चला जाऊनच येऊ आता आज.
हम्म.
मग काय तर आली निघायच्या टायमाला केला असता स्वयंपाक दूध दूध केला असता.
नाही नाही, काय नाही, आपलं असं तेवढंच आलो आपलं. नाही काय तसं काय नाही. हे इकडं लांब आहे तेव्हा असं मोर इकडून.
शेवग्याला शेंगा आहे का बघा बरं.
आता बघूया शेवग्याला शेंगा गावते ते का काय चार.
हा. बस, बस का? घेतलं सगळं सगळं घेतलं.
बर चला मग आता निघूया का?
आता घेतलं सगळं चार पाच.
नको मिरच्या मिरच्या नको.
मिरच्या हाय त्या, हाय त्या.
माहितीये का?
आता कोण मिरचू काय लय खात नाही तिखट.
होय.
तर चला आता निघूया शेतात ना. आता ही पण चालली ती गावात.
निघू आता तिथनं मधनं निघू आता तिथनं.
हा, इथनं निघूया, वाट आहे.
वाट आहे.
तर आता चला झालं मित्रांनो, निघाल.
हा, या आता माझ्या माग.
हां चला मागं मागं चला.
हा चला.
चला माग माग. घेतलं सगळं सगळं घेतलं.
बर चला मग आता निघूया का?
आता घेतलं सगळं चार पाच.
नको मिरच्या मिरच्या नको.
मिरच्या हाय त्या, हाय त्या.
माहितीये का?
आता कोण मिरचू काय लय खात नाही तिखट.
होय.
तर चला आता निघूया शेतात ना. आता ही पण चालली ती गावात.
निघू आता तिथनं मधनं निघू आता तिथनं.
हा, इथनं निघूया, वाट आहे.
वाट आहे.
तर आता चला झालं मित्रांनो, निघाल.
हा, या आता माझ्या माग.
हां चला मागं मागं चला.
हा चला.
चला माग माग. निघा निघा निघा.
काय घेतलंय पिशवीत?
दूध घेतलंय.
दूध दिलंय का रानातलं?
कोथमीर हाय.
बार बार बार.
गरगरीत गरगरीत चहा प्या.
हा बार बार, चालतंय चालतंय. बर चला तर निघू का मग?
निघा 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 निघा.
चला चला.
हा, परत सासूच्या जिपऱ्याच गळ्यात आहे त्या, काय करायचं?
ना असू द्या, काय नसतंय त्याला, ते आपली रानातली माणसं अशीच असते ती.
असू द्या काय नसतंय हो त्याला. चला आबा जाऊ का मावशी?
चला बा,
हा,
चला.
चला चला.
चला चला चला.